पण फसवाफसवीने मित्र मिळविण्यासाठी तुम्हीही अशाच लबाड्या करीत जा असे मी तुम्हाला शिकवावे काय? अशा अप्रामाणिक कृत्यांनी तुम्हाला स्वर्गातील चिरंतर घरामध्ये निश्चितपणे प्रवेश मिळेल का? कधीच नाही. कारण तुम्ही लहान सहान गोष्टीत प्रामाणिक असल्याशिवाय तुम्हाला मोठ्या गोष्टीत प्रामाणिक राहता येणार नाही, हे उघड आहे. तसेच तुम्ही थोडीशी फसवणूक केली तर तुम्हावर मोठी जबाबदारी येऊन पडली असताना तुम्ही ती विश्वासाने पार पाडणार नाही, हे उघड आहे. तुम्ही या जगातील संपत्तीविषयी अप्रामाणिक असाल तर स्वर्गातील खऱ्या संपत्तीचे कारभारी तुम्हाला कोण करील? तुम्ही इतर लोकांच्या पैशांसंबंधी विश्वासू नसाल तर जे तुमचे स्वतःचे पैसे आहेत ते तरी तुमच्या स्वाधीन का करावेत? कारण तुम्हाला किंवा दुसऱ्या कोणालाही एकाच वेळी दोन धन्यांची चाकरी करता येत नाही. तुम्ही एकाचा द्वेष कराल आणि दुसऱ्याला निष्ठा दाखवाल, किंवा एकाच्या बाबतीत उत्साही असाल आणि दुसऱ्याला तुच्छ मानाल. तुम्हाला देवाची आणि धनाची सेवा एकाच वेळी करता येणार नाही.